श्रीपाद राज शरण प्रपद्ये. नमस्कार मित्रांनो, आजचा अत्यंत शुभ असा दिवस आहे. आजचा दिवस गुरुकृपा करणारा आणि गुरूंचा आवडता दिवस आहे. आजच्या दिवशी न चुकता हे श्रीपाद प्रभूंचे सुंदर अध्याय ऐका. श्रीपाद प्रभूंचे सारामृत म्हणजे हे दत्तप्रभूंचा वरदान आहे. आता हे अध्याय ऐकण्यासाठी ना कुठला प्रसाद लागतो ना कुठले आसन लागतात. तुम्ही जेथे आहात तेथे शांत मनाने मन लावून हे अध्याय ऐका. आज हजारो लोक श्रीपाद प्रभूंचे सारामृत ऐकत आहे आणि त्यांच्या जीवनात अनामिक बदल होत आहे. दत्तगुरु त्यांच्यावर कृपा करत आहेत. त्यांचे जीवन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने बदलत आहे. श्रीपाद प्रभूंचे हे संदेश तुमच्या समोर येणे म्हणजे तुमचे परमभाग्य. प्रभू तुमच्यावर कृपा करणार आहे, म्हणूनच हे संदेश तुमच्या समोर येत आहे. न वगळता हे अध्याय शेवटपर्यंत ऐका. तुमच्यावर गुरुकृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. पिटिकापुरम गावात एक पुराण सांगणारा पंडित आला होता. कुकुटेश्वराच्या मंदिराच्या बाहेरील प्रांगणात प्रवचनाची व्यवस्था करण्यात आली होती. प्रवचनास सर्व जातीचे लोक येत असत. पुराणिकांच्या भोजनाची सोय बापन्नाचार्युलू यांच्या घरी केली होती. पुराण कथन करण्यापूर्वी तो पुराणिक लक्ष्मी गवळणीने आणलेले दूध घेत असे. श्रीपाद प्रभू सर्व हृदय अंतर्यामी असल्याने त्यांना या पंडिताबद्दल सर्व काही ज्ञात होते. हा पुराणिक एक महान योगी सुद्धा होता. तो आपल्या योग शक्तीने त्यांच्या आत्म्याने धारण केलेले पूर्वीचे रूपे ओळखू शकत होता. त्या रूपातील चैतन्य तो आकर्षित करून घेत असे. दूध देणाऱ्या लक्ष्मीस तो योगदृष्टीने पाहत असे. लक्ष्मीच्या पतीच्या रूपात सुद्धा त्याला स्वतःचा आत्मा दिसत असे. लक्ष्मीचा पती मृत्यूनंतर एका ब्राह्मण जमीनदाराच्या घरी बालरूपात जन्मला होता. त्या पंडिताने योगशक्तीने आपले शक्तिरूप कसे आहे ते पाहिले. त्याचे मूळ रूप स्त्री समान लक्ष्मीशी निगडित होते हे त्यास कळले. त्याचे स्वरूप स्त्री तत्वाच्या लक्ष्मीशी विलीन होऊन राहिल्याने त्याने पाहिले. थोड्याच दिवसात आपले कर्मशेष पूर्ण होणार असल्याचे त्यास जाणवले.
पिटिकापुरममधील ऋणानुबंधू पूर्ण करण्यासाठी त्याने पुराणिकाचा जन्म घेतला होता. लक्ष्मीच्या पतीचे चैतन्य मूळ तत्व पुराण पंडितात विलीन झाले होते. हा विषय सर्व ज्ञानी श्रीपाद प्रभूंना माहीत होता. ते त्या पुराण पंडिताला म्हणाले, अरे पंडिता, ही लक्ष्मी निरागस आहे. ती काही दिवसातच आपली जीवनयात्रा संपविणार आहे. तू ज्ञानरूप ब्राह्मण होशील किंवा अज्ञान रूपात गवळी होशील. त्या तुझ्या रूपात लक्ष्मी तुला तुझ्या कष्ट सुखात साथ देईल. तिच्या प्रेमाने तिने आपल्या पतीचे चैतन्य स्वतःकडे आकर्षित केले आहे. ही गवळणीच्या रूपात असलेली ब्राह्मण स्त्री आहे. तू ब्राह्मण रूपातील गवळी आहेस. तुझे कर्मसंबंध मला उत्तम रीतीने माहीत आहे. भविष्यकाळात ब्राह्मणी स्वरूपात येणाऱ्या या लक्ष्मीला पद्मावती स्वरूप देवी मानून मी तिला सुवर्ण टिळक लावून आशीर्वाद देईन. तिला मांगल्य प्रदान करून हिरण्य लोकात सुरक्षित ठेवीन. पुढील जन्मात तुम्ही आदर्श दाम्पत्य व्हाल आणि माझे भक्त होऊन उद्धरून जाल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. त्यांच्या लीला अद्भुत आणि अगम्य असतात हेच खरे. अध्याय चौतीस. गगोंद्र शास्त्रींना श्रीपाद प्रभूंच्या पादुकांची प्राप्ती. गगोंद्र शास्त्री नावाचे एक मंत्रशास्त्र विद्युत अत्यंत निपुण असे ब्राह्मण श्रीपाद प्रभूंचे भक्त होते. त्यांच्या घरात अनेक गजा साप निर्भयपणे फिरत असत. ते कोणालाही चावत नसत. शास्त्री शास्त्री त्या गणा सापांना आपल्या पिल्लांप्रमाणे सांभाळीत. ते कालगणा नावाच्या मणाच्या प्राप्तीसाठी अनेक वर्षापासून नागोपासना करीत होते. ते पंधरा वर्षाचे असताना पिटिकापुरम क्षेत्री गेले होते. त्यांनी तेथील कुकडेश्वराच्या मंदिराचे आणि पागत्य तीर्थाचे दर्शन घेतले. नंतर त्यांनी स्वयंभू दत्तात्रेयाच्या नयन मनोहर मूर्तीचे दर्शन घेतले. तेथे त्यांना एका काल नागाचे दर्शन झाले. त्याच्या फणीवर एक मणी होता. या मण्यामुळे मंगळ ग्रहापासून येणाऱ्या अशुभ स्पंदनांचे निवारण होते आणि शुभ स्पंदन स्पंदनाची निर्मिती होते. पिठापुरी गेले असताना एकदा शास्त्री नरसिंह वर्मा यांच्या घराजवळून जात होते. श्रीपाद प्रभू त्यावेळी त्यांच्या अंगणात खेळत होते. नागेंद्र शास्त्री श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी वर्माच्या घरात गेले. त्यांच्या अंगणात एक औदुंबराचे झाड होते. त्याला भरपूर पाणी मिळावे यासाठी वर्मा जमीन उखारून त्याला आळे करीत होते. ते करीत असताना त्यांच्या हातात श्रीपाद प्रभूंच्या पायाच्या ताम पादुका लागल्या.
त्या त्यांनी बाहेर काढून प्रथम शुद्ध जलाने, नंतर नारळाच्या पाण्याने धुवून स्वच्छ केला. त्या बारा वर्षाच्या मुलाच्या सामुद्रिक शुभ लक्षणांनी युक्त अशा पादुका होत्या. वर्मानी त्या श्रीपाद प्रभूंच्या शरणकमलाजवळ ठेवल्या. त्या पादुकांची पूजा करण्यास वर्मा अत्यंत उत्सुक होते. परंतु श्रीपाद प्रभूंचा संकल्प काही निराळाच होता. त्यांनी त्या पादुकांना मोठ्या प्रेमाने कुरवाळले आणि नागोंद्र शास्त्रीस बोलावून म्हटले, नागोंद्र शास्त्री, तू एका पीठाची स्थापना करून या पादुकांची पूजा कर. तू काळगणाजवळ असलेला मणी मिळावा म्हणून फार दिवसापासून वाट पाहत होतास. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. कालगणा ज्या दिव्य पापद्यांची आराधना करून त्यांच्या दिव्य मणाचे ज्या स्वामींची पूजा करतात ते महास्वामी मीच आहे. या दिव्य पादुका माझ्याच आहेत. त्यांचीच तू नित्य नेमाने पूजा अर्चना करीत जा. आधी व्याधींनी पीडित जण तुझ्याकडे येतील, त्यांना तू या पादुकांचे तीर्थ दे. ते पाशन करताच त्यांची त्या व्याधीतून सुटका होऊन ते त्वरित स्वस्थ होतील. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अहो गणोंद्र शास्त्री, माझ्या या वचनाचे तुम्ही पालन करा आणि गणाशास्त्र विद्येचा उपयोग केवळ लोक कल्याणासाठीच करा. कालांतराने शंकरभट आणि धर्मगुप्त हे दोघे तुझ्याजवळ येतील आणि या दिव्य पादुकांमुळे तुला हवा असलेला दिव्य मणी नक्की प्राप्त होईल. तोपर्यंत तू माझ्या या दिव्य पादुकांची आराधना नित्य नियमाने कर. एवढे बोलून श्रीपाद प्रभू थांबले. गणोंद्र शास्त्रींनी प्रभूंना साष्टांग दंडवत घातला आणि अति आनंदाने त्यांचा निरोप घेतला. श्रीपाद राजशरण प्रपद्ये हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. अजून अधिक पुढील अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.